हॅलो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत एक अतिशय महत्त्वाची जाहिरात. ही आहे कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर आस्थापना विभाग आहे. पदभरतीची जाहिरात आहे. या ठिकाणी नागपूर मनपा, ओके, नागपूर मनपा नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने किंवा नामनिर्देशनाने भरण्याकरिता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदांचे शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित मुदतीत नागपूर महापालिकेच्या ह्या वेबसाईटवर व अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक पण दिलेले आहे. परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकृती करण्याचा कालावधी 26 डिसेंबर ते 15 जानेवारीपर्यंत. परीक्षेसाठी परिपूर्ण अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक 15 जानेवारी 2025पर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक 26 डिसेंबर 2024 ते 15 जानेवारी 2025पर्यंत. परीक्षेकरता प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हे या, ओके, वेब वेब काय म्हणतो आपण, वेबसाईटवर किंवा संकेतस्थळावर ते उपलब्ध करून देणार आहेत आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा ते वेबसाईटवर टाकलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. ओके, तर आपण या ठिकाणी 1.1.1 हा मुद्दा वाचणार आहोत. वरील पदभरतीसाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा ऑनलाईन पद्धतीने म्हणजे कम्प्युटर बेस्ड टेस्ट CBT म्हणतो, विहित करण्यात येणाऱ्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येणे, म्हणजे विहित केलेल्या केंद्रावर घेण्यात येईल, म्हणजे ते नमूद करेल की या या केंद्रावर किंवा या सेंटरवर ही परीक्षा घेतल्या जाईल. सोबतच परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यकता असल्यास ही परीक्षा म्हणजे सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रात घेण्यात येईल असं त्याचा अर्थ निघतो. म्हणजे जर विद्यार्थी संख्या जास्त असेल किंवा परीक्षा देणाऱ्याची संख्या जास्त असेल तर ते एक दिवसाऐवजी 2 दिवससुद्धा लावू शकतात असं त्यांचं म्हणणं आहे. अशा अनेक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप सांगितलं की प्रत्येक सत्रातील परीक्षेसाठी विहित केलेल्या अभ्यासक्रमावर आधारित वेगवेगळी प्रश्नपत्रिका असेल. संबंधित उमेदवारास त्याच्या प्रत्यक्ष दिनांक किंवा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ व परीक्षा केंद्राचा तपशील परीक्षा प्रवेशपत्राद्वारे वरीलप्रमाणे नमूद संकेतस्थळावर ऑनलाईन स्वरूपात उपलब्ध होईल. हॉल तिकीट तुम्हाला जे आहे त्यावर तुमचं सेंटर, रोल नंबर, नाव इत्यादी गोष्टींचा तपशील दिलेला असेल. पॉईंट नंबर 1.1.2 या वेळापत्रकामध्ये काही बदल झाल्यास सुधारित वेळापत्रक फक्त नागपूर महापालिकेच्या किंवा महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर जाहिरात करण्यात येईल, म्हणजे जाहीर करण्यात येईल. पॉईंट नंबर 1.1.3 यानुसार परीक्षा व यापुढील निवड प्रक्रियेचे सविस्तर वेळापत्रक नागपूर महानगरपालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल.
पॉईंट नंबर 1.1.4, वर नमूद केलेल्या पद्धतीऐवजी इतर कोणत्याही मार्गाने वैयक्तिकरित्या उमेदवारास कळवण्यात येणार नाही. सबब सर्व उमेदवारांनी निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत वेळोवेळी किंवा नियमितपणे वरील संकेतस्थळाला भेट द्यावी. आणि लास्ट पॉईंट 1.1.5, नागपूर महानगरपालिकेच्या अंतर्गत संवर्गनिहाय पदांसाठी घेण्यात येणाऱ्या परीक्षांच्या तपशील खालीलप्रमाणे. यामध्ये तुम्हाला सांगतो की कोणकोणत्या पदासाठी कोणकोणती पदे आणि यांचं वेतन किती किती आहे, ते वेतन संदर्भात माहिती, सोबतच पदसंख्या किती आहे या संदर्भातील माहितीसुद्धा आपल्याला त्यांनी देण्याची विनंती केली आहे. तर बघा, पहिलं जे पद आहे ते आपण या ठिकाणी लक्षात घेऊ कोणतं पद आहे ते. तर पहिला आहे कनिष्ठ अभियंता स्थापत्य, त्याला S4 वेतन श्रेणी लागू आहे, म्हणजे 38,600 रुपये ते 1,22,836 पद आहेत. नंतर कनिष्ठ अभियंता विद्युतचे आहे, S4 आहे वेतन श्रेणी, म्हणजे ते 38,600 ते 1,22,800, याची पदसंख्या 3 आहे. नर्स परिचारिका आहे, या ठिकाणी GNM पाहिजे, S13, okay, 35,400 ते 1,12,400 इतकं वेतन राहील. 52 पदांसाठी परिचारिकांचे ही जाहिरात आहे. वृक्ष अधिकारी पण पाहिजे, S13, त्यांना वेतन लागू पडेल, म्हणजे नर्स परिचारक आहे ते समकक्ष आहे, 35,400 ते 1,12,400 आणि याची पदसंख्या 4 आहे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचं S8 आहे, हे 25,500 ते 81,100 इतकं याचं वेतन श्रेणी राहील सातव्या वेतन आयोगानुसार. आणि याचे जे आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकाचे एकंदरीत 150 पद आहे. म्हणजे टोटल जर हिशोब केला आपण तर हे एकंदरीत पदसंख्या मात्र 245 होते. 245 पदसंख्या भरपूर झाली, कारण एवढी जाहिरात जी आहे महानगरपालिकेने आतापर्यंत काढलेली मी पाहिले नाही, काढली असेल पण मी बघितलेली नाही. 1.1.6 हा शेवटचा पॉईंट आहे. या ठिकाणी तो नमूद करतात की पात्रतेच्या सर्वसाधारण अटी व शर्ती ह्या व सोबतच किमान अर्हता व इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती, सविस्तर जाहिरात नागपूर महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर हे दिलेलं आहे. बघा या संकेतस्थळावर, ओके, उपलब्ध असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्जाचा स्वीकार होणार असून फक्त ऑनलाईन पद्धतीनेच केले जाईल, अर्जाचा ॲक्सेप्ट केले जाईल ऑनलाईन पद्धतीने, इतर कोणत्याही पद्धतीने अर्ज स्वीकारला जाणार नाही. म्हणजे ऑफलाईन पद्धतीने तुम्ही तिथे नेऊन द्याल तर ते जमणार नाही. आणि ICS helpline number जो आहे तो दिलेला आहे, TCS काय TCS helpline number म्हणजे TCS परीक्षा घेणार आहे. ओके, टाटा कम्युनिकेशन जे काय असेल टेलिकम्युनिकेशन एजन्सी असेल ते घेईल, टाटाची होय. हा नंबर दिलेला आहे त्यांचावाला, NMC helpline number दिलेला आहे आणि ॲडव्हर्टाईज नंबर दिलेला आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही जाहिरात होती. आयुक्त तथा प्रशासक महानगरपालिका नागपूर यांच्या अधीनस्थ राहून ही त्यांनी जाहिरात या ठिकाणी पेपरला दिलेली आहे. तर अशा प्रकारची जाहिरात जी आहे आणि ही जाहिरातीचं मी जाणून बुजून पेपरचं नाव आणि हे जर तुम्हाला सांगू इच्छित नाही, कारण तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन पूर्ण डिटेल्स माहिती काढा, खात्री करा आणि नंतर अर्ज करा. ओके, तर ही सुद्धा जाहिरात तुम्हाला आवडली असेल तर आपल्या फेसबुक पेजला आणि सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विशेष करून आपल्याला फॉलो करा आणि तुमचं एक सबस्क्रिप्शनसुद्धा आपल्याला महत्त्वाचं वाटतं आहे. धन्यवाद.